या पद्धतीने ना नक्की भाजी करून बघा तुम्ही मटणाचं, म्हणजे वाटणाची वगैरे कशाचीच गरज नाही. आणि इतकी आत्ता काय करू, दुपारचं काय करू, असा सगळ्याच गृहिणीला आहे ना प्रश्न पडतो. तर मग मी ना एक चार्ट केलेला आहे, तर त्यानुसार तर मी करतच असते. पण कधी कधी आपल्याला कसं भाज्या वगैरे नसतात घरामध्ये, मग काय करायचं ऑप्शनल म्हणून काय आहे, तर ते पण आहे ना मी असं मस्त चार्ट केलेला आहे. नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे आहे ना सकाळचं माझं आहे ना टिफिनची तयारी चालू आहे आणि आज टिफिनसाठी मी ना इथं थालीपीठ देते आहे, भाजणीची थालीपीठ. तर त्याच्यामध्ये ना मी ना फक्त आहे ना कांदा, कोथिंबीर आणि थोडीसं आलं लसणाची पेस्ट होती, तर मग ती घातली आहे मी याच्यामध्ये आणि भरपूर अशी कोथिंबीर. आणि जर व तुमच्याकडे जर आहे ना थोडंसं गाजर वगैरे असं जर असलं तेही तुम्ही टाकू शकतात. तर आता माझ्याकडे गाजर आणि ते नव्हतं, तर त्याच्यामुळे मग मी ना साधंच फक्त कांदा कोथिंबीर आहे ना हे टाकून करते आहे थालीपीठ. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला आहे ना मी ना म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझं रुटीन कसं आहे, मी चार्ट कसा बनवलेला आहे टिफिनचा म्हणा किंवा दुपारच्या जेवणाचा वगैरे, असं पूर्ण आहे ना दिवसभराचं आहे ना जेवणाचा चार्ट कसा केलेला आहे तो दाखवणार आहे तो व्हिडिओ, त्याच्याकरता संपूर्ण बघा. तर आता इथे ना सकाळची तयारी चालू आहे माझी. सकाळी अशीच गडबड असते मुलांच्या डब्याची, त्याच्यानंतर मग त्यांचा नाश्ता आणि ते, तर त्याच्यामुळे ना मला नऊ तरी वाजतातच हे असं सगळं करता करता, म्हणजे नाश्ता नाश्त्याचं करता करता, कारण की हे जातात आठपर्यंत शाळेत, मग त्याच्यानंतर ह्या दोघांचं नाश्ता. तर आज डब्याला हे थालीपीठ देणार आहे. त्याच्यानंतर ह्या दोघांना आहे ना आज दुधाबरोबर आहे ना यांनी नवीन बिस्किट आणली आहे, म्हणजे ओटची, थोडंसं कसं ओट्समध्ये कसं फायबर वगैरे असतं, मग ती बिस्किट आणली आहे आज त्यांना मी तीच देणार आहे दोघांना पण. किंवा दोघांना ब दुधाबरोबर मी कधी कधी चोकोस देत असते, त्यांच्या सगळ्यात आवडीचं आहे चोकोस. बोर्नव्हिटा वगैरे देत नाही, कारण की मी बघितलं आहे बोर्नव्हिटाने ना खूप असा कफ होतो मुलांना, कारण की रुचिकाला पण आहे ना मी लहानपणी तेच देत होती. मला ते नंतरून कळालं, तिच्या लहानपणी मला एवढं कळालं नाही की कफ हा आहे ना बोर्नव्हिटाने होतो म्हणून. तर त्याच्यामुळे ना ह्या दोघांना पण आहे ना मी ना म्हणजे खूप क्वचित दिलेलं आहे बोर्नव्हिटा. त्यांना दूध चोकोस असंच देते मी, किंवा आता हे जे बिस्किट आहे हे, किंवा नाचणीची बिस्किटं असं आहे ना दुधाबरोबर त्यांना देत असते मी सकाळी. म्हणजे कसं मुलं सकाळी थोडंसं खाऊन गेले ना की मग डब्बा खायला थोडासा उशीर असतो, मुलं मग खेळतात वगैरे, त्याच्यामुळे मग थोडंफार आहे ना खाऊ घालूनच मुलांना पाठवायचं.
तर आता बघू शकता इथे दोघांना ना दोन दोन थालीपीठं मी देते आहे डब्यामध्ये आणि छान असा त्यांचा डब्बा रेडी झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आज दुपारच्या जेवणामध्ये मी बनवणार आहे मटण. आणि मटणचे पण आहे ना आज आहे ना वेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे, झटपट असं न वाटण्याची गरज न कशाचीच, तर इतकं छान असं मटण होतं. तर ती रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर सुरुवातीला आता इथे ना मी दोन कांदे घेतलेत आणि उभे चिरून घेतलेले आहे. जसं आपण बिर्याणीला जो कांदा तळून घेतो ना त्याच पद्धतीने ना तेलामध्ये थोडासा फ्राय करून घ्यायचा हा कांदा, म्हणजे ना आपल्याला वाटण्याची गरज पडणार नाही. तर बघू शकता आता इथं मी कुकरमध्येच करणार आहे. तर आता इथं तेल घातलं आहे मी आणि दोन मोठी कांदे होती ती चिरून घेतली आहे मी उभी आणि ती छानपैकी अशी लाल होऊन द्यायची. आणि लाल झाल्यानंतर आहे ना म्हणजे लाल झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक टमॅटो टाकायचा आहे बारीक चिरून. आणि त्याच्यानंतर मग इथं आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालणार आहे मी. ती पण आहे ना दो छान अशी परतून घ्यायची आणि मग नंतरून आपल्याला इथं मसाले टाकायचे आहे. तर मसाले कोणते, तर इथे मी लाल मिरची पाव पावडर टाकते आणि मटन मसाला टाकायचा आहे, किंवा तुमच्याकडे जर काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला जो असेल तो इथे तुम्ही टाकू शकताय. मग हळद, मीठ आणि मग माझे सगळे जे मसाले आहेत ते मी घातले आहेत आणि छानपैकी थोडंसं होऊन द्यायचं आहे, म्हणजे थोडंसं पाणी घातलं आणि तरी होऊन दिलं तरीही चालणार आहे. आणि ते झाल्यानंतर मग आपलं जे मटण आहे धुतलेलं तर ते घालायचं त्याच्यामध्ये आणि ते पण थोडंसं होऊन द्यायचं आणि मग नंतरून आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी पण आहे ना खूप असं काही म्हणजे पातळ करायचं नाही, मग ती चव लागत नाही, थोडंसं असं घट्टच ठेवायचं हे मटण, तर अजून छान लागतं. तर आता इथे पाण्याच्या ऐवजी मी ना मला सुकं मटण बनवायचं होतं ना, तर त्याच्यामुळे मी ते मटण उकडून घेतलं होतं, मग त्याचा स्टॉक होता तर तोच मग मी याच्यामध्ये घातलेला आहे. कारण की मी सुकं मटण पण आहे ना तुमच्याबरोबर शेअर केलेली रेसिपी मी कसं करते ते, तर ते पण माझं साईडला झालेलं आहे. तर मग ही रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करते आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी करते मटण, खरं सांगते खूप टेस्टी होतं. नक्की एकदा आहे ना ही रेसिपी करून बघा. इथे मस्तपैकी ना सगळ्यांचं जेवण झालंय. भाजी खरं सांगते खूप म्हणजे खूप भारी झाली होती. या पद्धतीने ना नक्की भाजी करून बघा तुम्ही मटणाचं, म्हणजे वाटणाची वगैरे कशाचीच गरज नाही आणि इतकी टेस्टी होती. आणि ती ना आता मी तरी गरम गरम वाढली, थोडीशी ना अजून आहे ना कसं बारीक गॅसवर होऊन द्यायची आणि पूर्ण कुकर आहे ना पूर्ण गार झाल्यानंतर आहे ना थोड्या वेळ थांबून आणि मग ती वाढायची. ती अजून आहे ना ती भाजी मुरते आणि खूप छान लागते. पण आता मला कसं यांना वाढायचं होतं लवकर, यांना भूक भूक लागली होती, त्याच्यामुळे ती मी ती गरम गरम वाढली. तुम्हाला आत्ता दाखवते मी त्याचा जो रस्सा आहे ना तो खूप छान अजून झालेला आहे, तर ती संध्याकाळी खूप छान लागेल, मी तुम्हाला दाखवते. आता इथे आहे ना मी मागवली आईस्क्रीम, कारण की ना खूप म्हणजे महिन्यानंतर आईस्क्रीम खातोय, पाऊस चालू आहे बाहेर, पण मग आजच्या दिवस म्हटलं चला, हे पण मागे लागले होते दोघं पण, म्हटलं ठीक आहे चला आजच्या दिवस खाऊया, नंतर नाही, कारण पावसाळ्यात पण मज्जा येते खरं आईस्क्रीम खायला. चला तुम्हाला ना एकदा रस्सा दाखवते मी.
मी ते काढलीच नाही आहे खरं, कुकरमध्येच आहे भाजी. तर हे बघा, ती अजून आहे ना खूप भारी लागते खरं. थिकनेस म्हणजे बघू शकता तुम्ही, त्यात म तरी मसाला वगैरे असं काहीही नाही आहे, म्हणजे वाटण मेन म्हणजे वाटण नाही आहे खोबऱ्याचं वगैरे असं, तरी खूप छान लागते. हे दोघंचे दोघं पण इथं आईस्क्रीम घेण्यासाठी. चला आईस्क्रीम खाते आणि मग बोलते. आता इथे झाली आहे संध्याकाळ, म्हणजे रात्र झालेली आहे, क सात वगैरे वाजून गेलेत. तर आहे ना कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलली होती की मी ना म्हणजे माझं म्हणजे मुलांच्या डब्यापासून तर दुपारचं जेवण किंवा संध्याकाळच्या जेवणा याच्यासाठी मी काय करते, मुलांच्याकडून खास डब्यासाठी ना मी कसं देते, म्हणजे भाज्या म्हणा किंवा दररोजच्या भाज्या. आपल्याला म्हणजे प्रश्न पडतो की काय द्यायचं, उद्या काय देऊ, आत्ता काय करू, दुपारचं काय करू, असा सगळ्याच गृहिणीला आहे ना प्रश्न पडतो. तर मुलांच्या डब्यापासून दुपारच्या जेवणाचं, परत रात्रीचं, तर मग मी ना एक चार्ट केलेला आहे, तर त्यानुसार तर मी करतच असते. पण कधी कधी आपल्याला कसं भाज्या वगैरे नसतात घरामध्ये, मग काय करायचं ऑप्शनल म्हणून काय आहे, तर ते पण आहे ना मी असं मस्त चार्ट केलेलं आहे, त्यानुसारच मग मी करत असते. तर म्हटलं ते तुमच्याबरोबर शेअर करणार होती, तर मग ते म्हटलं आत्ता तुमच्याबरोबर शेअर करूया. तर मी तो आहे ना काढून ठेवलेला आहे. मी नेहमी ना इथे लावलेला असतो बघा, कधी पण आहे ना तुम्ही बघा, माझा आहे ना असं फोल्ड करून कागद लावलेला असतो फ्रीजवरती, आणि कधी कधी मी तो ड्रॉवरमध्ये पण ठेवून देते. तर आहे ना आज आहे ना तुमच्याबरोबर म्हटलं शेअर करावं की मी यांच्या डब्याला सकाळी काय देते, दुपारच्या जेवणाला मी काय करते आणि संध्याकाळी पण काय करते, सगळं काही आहे ना. आणि दरवेळेस मी पण तेच म्हणते की आता काय करू मी, संध्याकाळचं काय करू, कारण यांना पण मी तोच प्रश्न विचारते, आता काय करू मी, जेवणासाठी काय करायचं ते, हा प्रश्न करतेच मी. मी जरी लिहून ठेवलेला असला ना तरी पण आहे ना मी हा प्रश्न हा माझा येतोच. पण चला मी मोस्टली म्हणजे ना म्हणजे हा फॉलो करतेच करते, म्हणजे मी मुलांच्या डब्यापासून जर दुपारच्या जेवणापर्यंत हा फॉलो करतेच. फक्त रात्रीच्या वेळेस गडबड होते फक्त, कारण की काय होतं कधी कोणाला जास्त भूक नसते. आता आम्ही कसं पाचच जण असतो घरामध्ये, त्याच्यामुळे, आणि कसं मोठी फॅमिली असली की ते स्वयंपाक करणं पण परवडतं, आणि जर म्हणजे छोटी फॅमिली असली की मग एवढा स्वयंपाक करून खाणार कोण ना, म्हणून मग मी थोडंच फार आहे ना रात्रीच्या जेवणात चेंज करत असते आमच्या पाच जणांच्या याच्यानुसार. सो चला आता मी तुम्हाला दाखवते, एक बेडरूममध्ये जाऊन दाखवते, म्हणजे व्यवस्थित ठेवून दाखवते तुम्हाला. चला हे बघा, हे जे मी बनवलेलं आहे. आता कसं सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार अशा वारचं मी बनवलेलं आहे. तर आता रविवारी कसं सुट्टीच असते यांना, आणि शनिवारी कसं एका शनिवारी शाळा, एका शनिवारी सुट्टी, तर असं असतं.
तर आता सोमवारी मी सकाळी त्यांना भेंडी देते. म्हणजे ना हे ना ज्या भाज्या आहेत ना ह्या दोघांना विचारूनच मी घेतलेल्या आहे, माझ्या मनाने नाही घेतलेल्या आहे. त्यांना जे आवडतात ना भाज्या त्यानुसारच मी घेतलेल्या आहे. आणि मुलांचं खरंच आहे ना आव जे आवडतं ना त्याच भाज्या घ्यायच्या, म्हणजे मग मुलं कसं डब्बा आहे ना फिनिश करून येतात आणि त्यांच्या आवडीनुसार पण द्यायचं. तर आता इथं भेंडी, शिमला मिरची पण त्यांना आवडते. गिलकी म्हणजे दो आपलं घोसावळे तर ते आहे, बटाटे, फ्लावर, गवार हे सगळ्या भाज्या त्यांना आवडतात. आणि जर आता ह्या घरामध्ये जर नसल्या तर मी ऑप्शनली म्हणून त्यांना आहे ना पराठे देते. म्हणजे दुधीचे दुधी भोपळा आपला पराठे, पालक पराठे, बटाट्याचे पराठे, पनीर आणि मिक्स व्हेज. मिक्स व्हेज म्हणजे काय माहिती का, ह्या भाज्यामधल्या आहे ना आपल्या कसं घरामध्ये कसं थोडं थोडं सगळ्या भाज्या उरलेल्या असतात, मग त्या भाज्या सगळ्या ना मी मिक्स करते. म्हणजे कसं मुलं आहे ना गाजर पण खात नाही बघा, मग हे गाजर पण आहे ना मी किसून आहे ना पराठ्यामध्ये टाकते. आणि हे जर नसलं तर मग मी मोस्टली थालीपीठ देते, जे तुम्ही आज सकाळी बघितले ते. तर फ थालीपीठचं पण मी पीठ आहे ना करून ठेवते आणि ते पण मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे, मी कसं थालीपीठमध्ये काय काय वापरते ते, तर ते पण मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर मोस्टली मी थालीपीठ पण देते. म्हणजे ना मुलांचं आहे ना बघा सगळं पौष्टिक आहे ना होऊन जातं. आणि त्याच्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये आपल्याला, आणि मुलं पण शाळेतून आल्यानंतर आहे ना त्यांना लागतंच, म्हणजे जेवायला आपण देतोच मोस्टली. मग मी काय करते वरण भात, आता हा वरण भात आहे ना मी ना म्हणजे आमच्यानुसार बनवते, जर पाहिजे असला तरच बनवते मोस्टली. तर वरण भात पोळी, वांगी आणि मेथी ठेवली आहे मी इथे. आणि नंतरून कसं मंगळवारी आमच्या दोघांना पण उपवास असतो, त्यानुसार मग मी ठेवलेलं आहे. तर हा हा जो जेवण आहे हे संध्याकाळी शिफ्ट होतं, असं पण होतं. आणि मग इथे बुधवारी मी बटाणा बटाटा आणि वाटाणा अशी भाजी ठेवली. जर ते नसलं तर शेवगा ठेवलेला आहे. आणि ह्या पण गोष्टी नसल्या तर आपलं बुधवारी हे नॉनव्हेज असतंच. पण आता कसे श्रावण ते चालू होणार आहे त्याच्यामुळे मग हेच असणार आहे. आणि जर हे पण दोन्ही नसलं तर मग आपले कडधान्य हे आहेच. तर मग मी हे ना ह्या सगळ्या गोष्टीला आहे ना रविवारपर्यंतचं जे असतं आपल्याला, हे जर काही नसलं तर कडधान्य हे करतेच करते. आणि माझ्याकडे ना कडधान्य मी करतेच. आणि मुलांना पण आहे ना शाळेत जर हे नसलं तर यातलं कडधान्य मी मुलांच्या डब्याला पण देते. तर हे असं आहे. गुरुवारी आमच्या दोघं म्हणजे यांना पण उपवास असतो, मग हे जे जेवण आहे दुपारचं जेवण ते संध्याकाळी मोस्टली शिफ्ट होतं. आणि मग नंतरून आहे ना शुक्रवारी कोबी, कोबीची भाजी पण आहे ना मी यांना डब्याला देते. जर गवार जर नसली तर मग कोबी शिफ्ट, कारण कोबी आणि फ्लावर हे घरामध्ये असतं असतंच असतं, तर त्याच्यामुळे. आणि मग नंतरून आहे ना भेंडी मसाला, भेंडी मसाला म्हणजे कसं जी काळ्या मसाल्यातली भेंडी मी खूप वेळेस तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, तर ती मसाला भेंडी आहे ना आमच्या घरामध्ये प्रचंड आवडते. मग ती मसाला भेंडी कसं शनिवारी बनवते किंवा जशी असेल तशी, किंवा मी ना चतुर्थी वगैरे जर असली ना त्या दिवशी पण मोस्टली बनवत असते. आणि शनिवारी म्हणजे शनिवारचं झालं, रविवारी ना मिक्स डाळ. मिक्स डाळ म्हणजे कशी सगळ्या डाळी मिक्स करायच्या आणि ते करायचं. आणि रविवारची सकाळी कसं सगळेजण उशिरा उठतात आणि मग त्यांच्यानुसार नाश्ता होतो. म्हणजे मी रविवारचा नाश्ता आहे ना असा ठेवलेला नाही आहे, जो म्हणजे उशिराच उठतो आमच्या घरामध्ये मोस्टली सगळेजणं, त्याच्यामुळं जो नाश्ता असेल अवेलेबल किंवा दूध म्हणा, दुधाबरोबर आपण मोस्ट मुलं सगळं चोकोस वगैरे असं खातात, त्याच्यामुळे तो नाश्ता होऊन जातो. आणि आमच्या घरामध्ये ना म्हणजे यांना तरी जे सकाळी जे बनवलेलं असतं ना भाजीपोळी तोच नाश्ता असतो. म्हणजे असं काही पोहे उपमा असं काही नसतं. रविवारी जर म्हणजे खायची जर इच्छा असली पोहे वगैरे तरच मी बनवते, नाही तर तो नाश्ता नसतोच आमच्या घरामध्ये त्याच्यामुळे. आणि मग दुपारच्या जेवणात आता नॉनव्हेज हे असतंच असतं बुधवारी बुधवारी आणि रविवारी. तर त्याच्यामुळे मग मी ही मिक्स डाळ आहे ना, ज्या दिवशी आपलं बघा एकादशी असो किंवा काही असं आपण बनवत नाही नॉनव्हेज, त्या दिवशी मग मिक्स डाळ ठेवलेली आहे. तर आता कसं श्रावण आणि ते चालू होणार आहे, त्याच्यामुळे ही गोष्टी तर होणारच आहे त्याच्यामुळे. आणि मी तुम्हाला म्हटले ऑप्शनल म्हणजे कडधान्य, आणि हे होतातच. जर आता ह्या भाज्या जर नसल्या तर आपण हे कडधान्य करायचे, त्यात मूग, मटकी, छोले, राजमा आणि काला चना म्हणजेच ते आपले हरभरे, तर ते. आणि नंतर रात्रीचं रात्रीचं मी तुम्हाला म्हटली तेच की रात्रीच्या जेवणात आहे ना आमचं आहे ना थोडंसं म्हणजे खिचडी म्हणा हा प्रकार असतोच असतो. त्याच्यामुळे मग मी हे फक्त लिहून ठेवलेलं आहे की आपण आहे ना म्हणतो ना की काय करायचं काय करायचं, तर त्याच्यासाठी. आणि पहिले म्हणजे कसं मेथी डाळ मेथी ही पण खूप आवडते आम्हाला, तर मग म्हणून मग मी ती डाळ मेथी ठेवली आहे सोमवारी. पोळी, शेंगदाण्याची भाजी ही पण मी तुमच्यावर खूप वेळेस शेअर केलेली आहे आणि त्याचं रेसिपी पण आहे शेंगदाण्याची भाजी कशी बनवायची ती, ते ठेवले. टमॅटोची चटणी तर ती पण आहे ना मी तुमच्या <laughs> म्हणजे सगळ्या भाज्या ऑलमोस्ट मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत वेगळ्या पद्धतीच्या, तर ती. आणि कढी भात, कढी भात म्हणजे कशी फिक्की खिचडी, सो ती फिक्की खिचडी आणि कढी असं ठेवलं आहे मी ऑप्शनल. पण हे पण गुरुवारचं मी ठेवलेलं आहे, कारण गुरुवारी आमच्या इथं उपवासच असतो, त्याच्यामुळं मग मी ऑप्शनली ठेवलं. जर कधी क्वचित जर नाही पकडला उपवास वगैरे तर मी त्याच्यासाठी ठेवलं आहे. आणि डाळ कांदा, डाळ कांदा आता हा हरभऱ्याच्या डाळीचा पण होऊ शकतो किंवा मुगाच्या डाळीचा पण होऊ शकतो, तर ह्या दोन प्रकारच्या डाळीचा कांदा आपण करू शकतोय. आणि इथं मुगाच्या डाळ म्हणजे जी ना मुगाची डाळ मी बनवते ना हिरव्या मिरचीची, ती इथं ठेवलेली आहे ती, कारण की आमच्या घरात प्रचंड आवडते, सो मग मी ही ठेवलेली आहे. आणि त्याचनंतर खिचडी, <laughs> रविवारचं मी तुम्हाला म्हटली रविवारची तर खिचडीच ठेवलेली आहे मी, कारण की काय होतं जर मी रविवारी ना ही मिक्स डाळ बनवली ना आणि ती उरतेच म्हणजे, त्याच्यामुळं मग मी ही खिचडी ठेवलेली आहे ऑप्शनलमध्ये.
कसं मग डाळ उरल्यानंतर आपण संध्याकाळी खिचडीबरोबर ती खाऊ शकतो, म्हणून मग मी तशी ठेवली. आणि ह्या सगळ्या गोष्टीला ऑप्शनल ही खिचडी आहे संध्याकाळच्या याला. सो असं मी आहे ना हे रुटीन फॉलो करते. यात बऱ्याचशा आहे ना चेंजेस होत असतात आपल्यानुसार म्हणजे, पण म्हटलं तुमच्याबरोबर पण हे सगळं शेअर करावं की तुम्हाला पण हे उपयोगा येईल, उपयोगात येईल. मुलांच्या डब्याला दररोज काय करावं सकाळी, दुपारच्या जेवणाला काय करावं आणि रात्री. मोस्टली आपण आहे ना आपल्यानुसार पण आहे ना थोडेफार चेंजेस करायचे. तर कसं वाटलं मला नक्की सांगा. माझी म्हणजे जी आयडिया म्हणा किंवा काय म्हणा, मी नेहमी ना आता हे ना मी ना ॲक्च्युली माझं जे जुनं होतं ते बघून केलं आहे मी, कारण की माझं जुनं थोडंसं खराब झालं होतं ना पेजेस आणि ते म्हटलं ते कसं दाखवणार, म्हणून मग मी ना तर ते लिहिलं परत आणि मग तुमच्याबरोबर ते शेअर केलं तो पेजेस. आता मी हाच ठेवेल, तो जुना टाकून देईल मी आता त्याच्यात, कारण की ना खूप खाडाखोड केलेले आहेत मी त्या. तर कसं वाटलं नक्की सांगा आणि तुम्ही पण आहे ना फॉलो करा ह्या पद्धतीने, पण थोडंफार तुमच्यानुसार पण तुम्ही त्याच्यात चेंजेस करा. तर असं करते मी. आणि किराण्याची पण लिस्ट आहे ना, म्हणजे मी किराणा कसा पद्धतीने आणते याची पण लिस्ट मी केलेली आहे, करते म्हणजे नेहमी की मला काय लागतं ते. आणि जसं सामान संपतं ना मी तसं लगेच लिहिते फ्रीजवरती. मी मॅग्नेट लावून ते एक पेजेस लावलेलं आहे की आपल्या घरात लगेच संपलं ना की मी तिथं लिहिते. म्हणजे जेव्हा पण आपण किराणा भरतो ना तेव्हा मग ते पेजेस काढायचं की आपल्या घरात काही नाही आहे आणि ते लगेचच आणायचं. मग काय होतं, आपण दरवेळेस किराणा जेव्हा आणतो ना तेव्हा मग ते विचार पडतो की काय आणायचं आहे काय नाही आणायचं. पण जेव्हा आपण आहे ना आपल्या घरात संपतं ना की ते लगेच लिहून ठेवायचं आणि मग ते खूप बरं पडतं. पण ती पण लिस्ट आहे ना मी तुमच्याबरोबर शेअर केले, मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला मग आजचा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.